शेतकरी राजासाठी महत्त्वपूर्ण समजला जाणारा बैलपोळा हा सण सोमवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी साजरा होतोय. त्या पूर्वसंध्येला नाशिकच्या पंचवटी येथील कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट भागात बैल पोळ्यासाठी सजावट साहित्य खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांची मोठी गर्दी झाली आहे. यावर्षी उशिरा का होईना पण पाऊस दमदार झालाय म्हणून शेतकऱ्यांमध्ये समाधानकारक वातावरणही पाहायला मिळतंय. शेतीकामांची लगबग सुरू असली तरी मात्र आपल्या शेतीकामात मदत करणाऱ्या आपल्या लाडक्या बैलजोडीचा बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा झालाच पाहिजे. यासाठी आता महागाई काळात देखील बैलपोळा सणासाठी शेतकऱ्यांनी बाजारात लागणाऱ्या सजावटीच्या साहित्य खरेदीसाठी गर्दी केली आहे. जिल्ह्यातील ठिकठिकाणच्या बाजारपेठा आता सजल्या. नाशिक जिल्ह्यातील विविध ठिकाणच्या बाजारपेठेत बैलपोळा सजावट शृंगार साहित्य विक्रीची दुकानं मोठ्या प्रमाणात थाटली. याशिवाय सर्व स्तरातून बैलपोळा हा घरोघरी देखील साजरा होतो. त्यासाठी मातीपासून आकर्षक बनविलेल्या बैलजोड्या अश्व खरेदीसाठीही आता बाजारात ग्राहकांनी गर्दी केली आहे. बाजारामध्ये माती व POP पासून बनवलेल्या बैलजोड्या 30 रुपयांपासून ते पुढे 15,000हून अधिक रुपयांपर्यंत उपलब्ध असल्याचंही पाहायला मिळत आहे. Star 24 Fast News साठी तेजश्री उखाडे, नाशिक.